जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. विसरवाडीत वारकरी संप्रदायाचे महान संत श्रेष्ठ व नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत सेना महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी येथील नाभिक समाजाचे अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या घरी संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आमदार शिरीषकुमार नाईक, युवा नेते धनंजय गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, योगेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे गणेश सोनवणे यांच्या हस्ते सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आले. या शुभप्रसंगी संत सेना महाराज यांच्या प्रतिमेची पालखी भव्य शोभायात्रा भजनासह गावातून काढण्यात आली. यावेळी संतोष चौधरी, विजय अग्रवाल, राजपाल गावित, दीपक सैदाणे, आनंदा हिरे, किसन हिरे, आत्माराम पगारे, प्रमोद मांडे, मनिलाल बिरारे, संजय सूर्यवंशी, संजय शिंदे, प्रतीक हिरे, असंख्य समाज बांधव माताभगिनी सहभागी झाले होते. समाज अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या हस्ते सहपत्निक सत्यनारायणाचे पूजन करून स्नेहभोजनचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.